मित्र नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्या लागली सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवेल तर नोटिफिकेशनच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचतील आणि आपण व्हिडिओचा खूप सुंदर पद्धतीनं त्या ठिकाणी समाचार घेत. तर मित्रांनो, आत्ता आपण ज्या विषयाबद्दल बोलणार आहोत ते तुम्हाला टायटल थंबनेल पाहिल्यानंतर तुमच्या गोष्टी या लक्षात आलेल्याच आहेत की मला नक्की या व्हिडिओच्या माध्यमातून काय सांगायचंय. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातलं राजकारण सध्या कोणत्या दिशेने वार आहे त्याचे वाहत आहे ते आपल्याला माहीतच आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अनेक गोष्टी घडतायत, वेगवेगळ्या अँगलने घडतायत. प्रत्येक गोष्टीचा प्रत्येक सुमार एक वेगवेगळा दिसतो ना आपल्याला दृष्टीने आपल्याला जाताना दिसतोय. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आता सगळ्यात महत्वाचं आणि गाजलेलं प्रकरण ते म्हणजे हनी ट्रॅप. हनी ट्रॅपच्या माध्यमातून अनेक अनेक लोक म्हणजे जे मंत्रिमंडळातले काही चेहरे आहेत, काही सनदी अधिकारी आहेत आणि काही बाकीचे किरकोळ लोक असतील, असे अनेक लोकांचे हनी ट्रॅपमधून काढलेले व्हिडिओज त्या ठिकाणी बाहेर पडतायत किंवा त्याची थोड्या दिवसानंतर तर त्याची व्हिडिओंची सरबत्तीच बाहेर येताना दिसेल. आणि हे प्रकरण सगळं एका व्यक्तीच्या माध्यमातून केलं जात होतं आणि तो मंत्रिमंडळातलाच एक मंत्री सुद्धा आहे. तो खऱ्या अर्थाने या सगळ्या हनी ट्रॅप प्रकरणातला खरा सूत्रधार आहे असं म्हटलं जातंय किंवा अशी चर्चा दबक्या आवाजात बाहेर आहे. नक्की तो मंत्री कोण आहे आणि त्याने हे सगळं डाव का केला? प्रफुल्ल लोढा नावाचा जो एक गृहस्थ होता, ज्याला त्यानं का मोठं केलं? त्या प्रफुल्ल लोढाचा जर इतिहास तुम्ही पाहिला तर त्याचा इतिहास इतका वाईट आणि इतका भयानक आहे. त्याने आतापर्यंत ज्या पण काही गोष्टी केल्या त्या सगळ्या एका वेगळ्या अँगलने केल्यात. तो प्रत्येक वेळेस स्त्रियांचं शोषणच करत राहिला. कुठल्याही स्त्री जिथं मंत्रालयात काम असेल, तत्सम अधिकार त्या खात्याकडे काम असेल, कोणाचं काय असेल, अशा गोष्टींमधून त्याने अनेक महिलांना फसवलंय आणि अनेक महिलांना या सगळ्याच्या गोष्टींतून जाळ्यात अडकवलेले आहे. आणि याला रसद पुरवणारा एक मंत्री हा मंत्रिमंडळातलाच होता. हो मित्रांनो, खरंच हे ऐकून थोडंसं दचकल्यात झालं, पण आपण काही 1-2 तासापूर्वी महाराष्ट्रातलं एक अत्यंत जुनं जाणतं भाजपचं नाव, खरं तर ते आता अडगळीत पडलेले जरी असले तरी त्यांनी अनेक उन्हाळे पावसाळे पाहिलेले आहेत. त्यांनी भारतीय जनता पार्टी पक्ष हा अगदी 40 वर्षापासून महाराष्ट्रात वाढवला, देशात वाढवला. त्या एकनाथ खडसेंची पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी जे काही आरोप त्या व्यक्तीवरती केले, ती व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नसून सध्याचे जलसंपदा मंत्री आणि महाराष्ट्र राज्याचे ते गिरीश महाजन आहेत. आता गिरीश महाजन हे खरं तर त्यांचा या सगळ्या गोष्टींमधून म्हणजे आता जे मंत्रिमंडळातले जे चेहरे त्या ठिकाणी रिजेक्ट केले गेलेत, त्याच्यामध्ये गिरीश महाजनांचं सुद्धा नाव आहे. परंतु गिरीश महाजनांनी एवढी रिस्क घेतली कशासाठी? किंवा त्यांना या सगळ्या गोष्टी करण्यासाठी कोणी प्रोत्साहित केलं? किंवा हे सगळं कसं घडलं? या सगळ्याचे व्हिडिओज कसे लीक होत आहेत आणि कसे बाहेर येणार आहेत थोड्या दिवसात आणि याच्यामध्ये हे कसे साप अडकले, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. मित्रांनो, कसं असतं माहितीये का, एखादी गोष्ट जर तुम्ही दुसऱ्यासाठी जर खड्डा खांदत असाल आणि तुमचं असं म्हणणं असेल की पुढची व्यक्ती त्या खड्ड्यात जाऊन पडेल, पुढची व्यक्ती तर पडेलच, कारण शेवटी तो खड्डा आहे ना, पण त्याच खड्ड्यात तुम्ही सुद्धा पडण्याची दाट शक्यता असते. असंच काहीतरी प्रकरण महाराष्ट्रामध्ये घडत होतं. 2022 साली जी काही एकूण रचना केली गेली होती, जे काही त्यांच्या डोक्यातल्या सगळ्या कल्पना ज्या होत्या, ज्याच्यामधून अनेक शिवसेनेचे त्यावेळेचे आमदार लोक आणि काही मंत्री यांना सुरत गुवाहाटीला जाण्यासाठी सुद्धा याच मंत्र्याच्या माध्यमातून हे सगळं करण्यात आलं होतं. असंही म्हटलं जातंय की त्यामुळंच 2022 साली जुलै महिन्यामध्ये महाराष्ट्रातलं महाविकास आघाडीचं हे इतकं तंदुरुस्त सरकार होतं, ते त्या ठिकाणी पडलं. ही एक गोष्ट जोपर्यंत समोर येत नव्हती तोपर्यंत या गोष्टींना कुठेही अर्थ उरत नव्हता. परंतु काही गोष्टी समजून यायला लागल्या आणि त्याच्यानंतर कशा पद्धतीने हे 40 आमदार त्या ठिकाणी गेले, त्यानंतर मंत्री त्या ठिकाणी गेले आणि मग त्या ठिकाणी भाजपचं सरकार झालं आणि मग एकनाथ शिंदे त्या ठिकाणी मुख्यमंत्री झाले. परंतु हे सगळी गोष्ट होत असताना किंवा या सगळ्या गोष्टी घडत असताना कुठेतरी एक गोष्ट समोर येताना दिसत होती, ती म्हणजे घाबरलेले ही आमदार आणि मंत्री लोक. मित्रांनो, या सगळ्या भानगडीमध्ये एकनाथ खडसेंनी जो काही उल्लेख केला की ज्या पद्धतीनं गिरीश महाजन आणि एकनाथ शिंदेचं जे काही शीतयुद्ध पहिल्यापासूनच होतं आणि आता तर ते काय शीतयुद्ध राहिलेलं नाही, तर ते खूप मोठं लढाई युद्ध झालेलं आहे. तर याच्यातून एकनाथ खडसे नेहमी सांगत आलेत की जे <clears throat> स्त्री लंपट ज्याला बोललं जातं, आपल्या मराठीमध्ये एक सुंदर शब्द आहे, त्या स्त्री लंपट शब्दाचा जे विशेषण हे गिरीश महाजनांना लावलं जातं. त्यासाठी त्यांनी अजित पवारांनी एक व्हिडिओ एकदा विधान भवनात बोलता बोलता अजित पवार बोलून गेले होते आणि तेच वाक्य, तोच व्हिडिओ रेफरन्सला देऊन सध्या महाराष्ट्रामध्ये गिरीश महाजनांबाबतीत मात्र सगळ्यात गोष्ट ही वाईट होताना दिसते की त्यांना मासा म्हणून वापरलं गेलं, त्यांना गळ म्हणून वापरलं गेलं आणि तेच त्या गळात फसलेले आहेत. त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी कुठेतरी समजून घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, ज्या पद्धतीनं संजय राऊत विधान म्हणजे विरोधी पक्षातले नेते, आता होतं काय माहितीये का, विरोधी पक्षातल्या नेत्यापर्यंत ह्या गोष्टी पोचतात कशा? ना यांच्यासाठी कुठली संस्था काम करते, ना यांच्यासाठी कुठलं पोलीस डिपार्टमेंट काम करतं, ना आणि कोणी काय काम करतं. या सगळ्या गोष्टी यांच्यापर्यंत पोहोचतात. याला कारण एकच असतं, ते म्हणजे यांच्याच सत्तेतले, यांच्या वाईटावरती असलेले मंत्री. मग ते सगळा, ही सगळी रसद, हे सगळं पुरवठा हे त्यांना पुरवत असतात. म्हणजे कोणाला?
संजय राऊतांना असतील किंवा विरोधी पक्षातल्या नेत्यांना असतील. खरं तर विजय वडेट्टीवार, नाना भाऊ पटोले यांच्याकडे तर यांचे पेनड्राईव्ह आहेत असं म्हटलं जातं. मग आता ह्यांना कसं या ठिकाणी अडकवण्यात आलेलं आहे शिंदेच्या एकूण साऱ्या मंत्र्यांना आणि या सगळ्यांची पूर्ण तपासणी होणारच आहे. त्याच्यानंतरच यांच्याबद्दल ज्या काही गोष्टी समोर येतील त्या अत्यंत भयानक असतील. कदाचित यांना 5 वर्ष तोंड सुद्धा बाहेर काढता येणार नाही अशाही काही गोष्टी असणार आहेत. पण या सगळ्या गोष्टींमध्ये ज्या पद्धतीने गिरीश महाजनांचं नाव समोर येत आहे, त्या प्रफुल्ल लोढा याच्या माध्यमातून जे काही हनी ट्रॅपचे प्रकरण महाराष्ट्रामध्ये घडली, नाशिकमध्ये घडली, पुण्यामध्ये घडली, मुंबईमध्ये घडली, अनेक ठिकाणी घडली, या सगळ्याचा उत्तर आता सरकारला देणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं, तुमची काय मते आहेत कमेंट्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं बोल की भावा हे मराठमोळं अत्यंत तुमच्या माहितीसाठी चांगलं व्यवस्थित सांगण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.